नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत सहा महिने ते एक वर्षाच्या बाळासाठी ससा टोपडे कसे तयार करायचे. बघा, अगदी सश्याच्या कानासारखं दिसतं हे टोपडं घातल्यानंतर. तर तुम्ही तुमच्या बाळासाठी अशा प्रकारचं टोपडं शिवू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे बघा, मी अस्तर आणि मेन फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे. तर दोन अस्तर आणि दोन मेन फॅब्रिक असं घेतलं आहे. तर याची रुंदी आपण पाहू शकता आठ इंच आणि याची लांबी पाहूया, दहा इंच याची लांबी घेतलेली आहे. तर आपण मेक मेन फॅब्रिक आणि अस्तर असं घेऊ आणि दोन साईडला ठेवून देऊ. मेन फॅब्रिक सुलट ठेवले आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून घेतलं. तर बघा, ज्या ज्या साईडने आपली लांबी आहे त्या साईडला आपण अडीच इंचावर एक खून करून घ्यायची कडेने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि आपण जिथे अडीच इंचाची खून केली तिथून वरती साडेचार इंचावरती एक खून करायची आणि दुसऱ्या साईडलाही साडेचार इंचावरती एक खून करायची आणि उभी लाईन ओढून घ्यायची. आणि अशा प्रकारे दोन्ही जोडून घ्यायचं. लाईन तिरकी वगैरे आलेली असेल तर सरळ करून घ्यायची आणि अशा प्रकारे गोलाकार आकार देऊन घ्यायचा. ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे गोलाकार आकार देऊन घ्यायचा. आणि आता आपण हे कट करून घेऊ. अस्तर आणि मेन फॅब्रिक सोबतच कट करून घ्यायचं. आणि बघा, इथे क व्यवस्थित असं मी कट करून घेतले. तर याची आपण स्टिचिंग बघूया. ज्या साईडने आपली रुंदी आहे त्या साईडने एक टिप मारून घ्यायची. ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे पाव इंचाचं मार्जिन सोडत अशा प्रकारे टिप मारून घ्यायची पूर्ण. याची फक्त एक साईड ओपन ठेवायची वरच्या बाजूची. आता तिन्ही बाजूला आपण अशा प्रकारे टिप मारून घेऊया. याचे जे कॉर्नर आहेत ते आपण थोडे थोडे कट करून घेऊ आणि अशा प्रकारे आतल्या बाजूने कट मारून घ्यायचे. आणि ते बघा, कट मारल्यानंतर याला असं पलटी करायचं, सुलट करून घ्यायचं याला व्यवस्थित. असे याचे कोपरे सरळ करून घ्यायचे. टोकदार वस्तूने याचे कोपरे व्यवस्थित आपण बाहेर काढून घेऊ.
बघा, याला व्यवस्थित मी पलटी करून घेतलं, याचे कोपरे व्यवस्थित काढून घेतले आणि आता याला आपण एक दाबटीप देऊन घेऊ वरनं. दाबटीप देऊन झाली आणि आता याला आपण एक छोटीशी लेस लावून घेऊ. तुम्हाला आवश्यकता असेल तर लावा, नाहीतर नाही लावली तरी चालेल. आणि इकडे बघा, माझी लेस लावून झाली. तर दुसरा पार्ट घेतला आहे आपण. तर मेन फॅब्रिक सरळ ठेवायचं आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून सेम त्याच पद्धतीने याच्या तिन्ही साईड आपण शिवून घेऊया. एक साईड फक्त याची ओपन ठेवायची. आणि आता याला आपण पलटी करून घेऊ. कॉर्नरला अशा प्रकारे छोटे छोटे कट द्यायचे, त्यामुळे आपले प्रॉपर असे कॉर्नर बाहेर निघतात, फिनिशिंग खूप छान येते. आणि याच्यावरती आपण एक दाबटीप देऊन घेऊ. तर दाबटीप मारून झाली आणि याची एक साईड ओपन आहे आणि आपण पुढचा पार्ट जो तयार केला त्याची ही एक साईड ओपन आहे. तर दोन्ही साईड एकमेकांवर ठेवायच्या आणि व्यवस्थित पकडत अशा प्रकारे याला टीप मारून घ्यायची. आपला जो ओपन भाग आहे तो वरच्या बाजूला आला पाहिजे.
याचेही कॉर्नर थोडे थोडे कट करून घ्यायचे आणि याला पलटी करून घ्यायचं व्यवस्थित. कॉर्नर याचे बाहेर काढून घ्यायचे. आता पाठीमागच्या बाजूला मध्यापासून दोन दोन इंचावर एक एक खून करून घ्यायची आणि इथे आपण छोटे छोटे टक्स देऊन घेणार आहोत. अशा प्रकारे टक्स दिल्यानंतर टोपडे खूप छान बसते बाळाच्या मानेला. जर तुम्ही टक्स नाही दिले तर एकदम सैल होतं. तर दोन्ही साईडला छोटे छोटे टक्स देऊन घ्यायचे. बघा अशा प्रकारे हे टक्स देऊन झालेत. तर इथे मी एक पट्टी घेतली आणि अशा प्रकारे तिला दोन्ही साईडने फोल्ड करून टीप मारून घ्यायची. बघा इथे मी एक नॉट तयार करून घेतली. तर तुम्हाला जेवढी हवी असेल तेवढी तुम्ही ठेवा. मला आवश्यक होती तेवढी मी ठेवली, बाकीची कट करून टाकली. आणि अशा प्रकारे दोन चौकोनी तुकडे घेतले आणि कडेला लटकन करून घेणार आहोत आपण. अगदी छोटे छोटे लटकन करायचे. बघा दोन्ही साईडच्या ज्या नॉड आहेत त्याला मी लटकन करून घेतले आणि आता या नॉड आपण जोडून घेऊया. तर पुढच्या बाजूला या नॉड आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित तीन चार वेळा इथे शिलाई देऊन घ्यायची आणि दोन्ही साईडला व्यवस्थित आपण या नॉट जोडून घेऊ.
आणि बघा, मी तीन चार वेळेस असे शिलाई देऊन लॉक करून घेतले. बघा किती सुंदर आपलं टोपडं तयार झाले. अगदी सशाच्या कानासारखं दिसतंय ना. तर तुम्हीही तुमच्या बाळाला अशा प्रकारचं सशाचं टोपडं शिवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.